या कुचकामी प्रशासनाचा जाहीर निषेध असो. कुचकामी अधिकाऱ्यांचा निषेध असो. कुचकामी प्रशासनाचा निषेध असो. बिनकामी अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध असो. माजलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा निषेध असो. माजुरड्या अधिकाऱ्यांचा निषेध असो. या ठिकाणी राजगड तालुक्यातील शिरकोली गावात गेल्या तेरा दिवसापूर्वी एक घटना घडली. त्या घटनेत एक महिला पाय घसरून विहिरीत पडली आणि तिचा मृत्यू झाला. आणि त्या मृत्यूनंतर त्या ठिकाणी त्या महिलेला दवाखान्यात आणण्यासाठी सहा सहा किलोमीटर पायी झोळीत टाकून आणावं लागलं. आणि अशा परिस्थितीत झोळीत आणत असताना त्या महिलेच्या अंगावरती पूर्ण साल्टी निघून गेली. आणि या ठिकाणी हे राजगड तालुक्यातील पंचायत समिती असेल, तहसीलदार ऑफिस असेल, अशा प्रशासनातल्या कोणत्याही अधिकाऱ्याने त्या ठिकाणी त्या कुठल्याही प्रकारची चौकशी केली नाही किंवा विचारपूस केली नाही.
एक मिनिट, एक मिनिट, हो. सर, एक मिनिट, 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 एक मिनिट.
या ठिकाणी या ठिकाणचे बीडीओ साहेब आले, मला त्यांना हा
तुम्ही हा विषय मांडला का? तुम्ही मला मला सांगा.
मला साहेब, आम्ही प्रत्येक प्रश्न मांडायचे का तुमच्यापाशी?
रेकॉर्ड रेकॉर्ड करू नको, बंद करा,
एक रेकॉर्डिंग बंद करू नको साहेब.
बंद करा.
मला मग लाईव्ह मध्ये उत्तर द्या तुम्ही.
नाही, मला लाईव्ह मध्ये नाही, बंद करा.
तेरा दिवस झाले, तुमच्या प्रशासनातला एक तरी अधिकारी त्या ठिकाणी गेला का?
माझा ऐकून तुम्ही माझ्यापर्यंत आला का? माझ्यापर्यंत आलाय का?
म्हणजे राजगड तालुक्यात कुठल्याही प्रकारची आपत्ती घडली तर तुमच्यापर्यंत न्यायचं का ते?
माझ्या माझ्यापर्यंत आलाय का तुम्ही? अरे बाबा, मला माझ्यापर्यंत आला का तुम्ही? मला सांगा, तेरा दिवसामध्ये तुम्ही तरी येऊन असं असं तरी काय काय झालं?
पोलीस स्टेशनला कंप्लेंट झाली साहेब. तुमच्या प्रशासनातल्या कोणत्या विभागाने त्या ठिकाणी?
तुम्ही मला सांगा नाही, माझ्यापर्यंत माझ्यापर्यंत तुम्ही आला तुम्ही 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 माझ्यापर्यंत तुम्ही माझ्यापर्यंत माझ्यापर्यंत यायला पाहिजे होतं.
माझी त्या दिवशीची फेसबुक पोस्ट आहे. पाणी पुरवठा विभागाने आपले अधिकारी त्या ठिकाणी गेले होते. तुम्ही त्या ठिकाणी काय उपाययोजना केली?
मला काय माहिती, तुम्ही यायचं नाही.
माझा अर्ज आहे तुमच्याकडे, चार चार वर्षाचे अर्ज आहे, एवढा घटना घेऊन आलोय. तुमच्या पंचायत समितीने काय नियोजन केलं त्या ठिकाणी?
तुम्ही परत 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 यायचं, पण असं नुकसान करू नका. लक्षात आलं का?
तुमच्या साहेब, मला एकच म्हणायचंय, चार किलोमीटरचा रस्ता आहे.
ह्याच्या मला
तुम्ही चार वर्ष झाले खोटी बिलं काढलेत, मी अर्ज केले, तुम्ही काही चौकशी केली त्याच्यावर?
तुम्ही आला का माझ्याकडे त्या संदर्भात?
मी एकदा येऊन गेलो, तुम्ही मला इथं त्या मॅडम पाशी बसवलं, त्या मॅडमनी काय उत्तरं दिली त्यांची आणि आम्हाला पाठवून दिलं. म्हणजे असंच चालतं का साहेब?
परत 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 यायचं नाही.
परत यायचं म्हणजे मी चार वर्ष झाले, माझ्याकडे तुमच्या किती पोच आहेत ते बघा,
मी कुठे गेलो काय? नाही, मी कुठे गेलो काय? मी कुठे गेलो का? चार वर्षामध्ये मला काय म्हणायचं, आता आता माझ्याकडे यायचं
माझ्याकडे किती पोच आहेत ना त्या बघा. म्हणजे आमच्या घरातली लेडीज एखादी मेली आणि तुमच्याकडे येऊन बसायचं आम्ही न्याय मागायला.
नाही. तुला अर्ज केलं बाबा, हे माहिती आहे, आम्हाला समजलं पाहिजे.
ती महिला विहिरीत पडली. तुम्हाला तुमच्या कानावर ही घटना नाहीये का?
अरे आम्हाला समजायला पाहिजे. मला काही माहित नाही.
तुमच्या पाणी पुरवठ्याचे अधिकारी बोलवा, बांधकाम विभागाचे अधिकारी बोलवा, बोलवा समोर.
बाबा, मी मला हे नुकसान नुकसान करू नका.
मी विचारतो ना, मला समोर लाईव्ह उत्तर द्या.
मला काय नुकसान करू नुकसान नुकसान करू नका विनाकारण. या.
मला समोर लाईव्ह ए लाईव्ह करायचं, या
नाही नाही, नाही, तसं करता येत नाही.
लाईव्ह करायचं. मग अधिकाऱ्यांना बोलवा. कोण म्हणलं कसं करता येतं?
नाही, तसं करता येत नाही.
मला लेखी द्या, लेखी द्या लाईव्ह.
नाही करता येत नाही, तसं करता येत नाही. हे नुकसान केलेलं नाही, नाही नुकसान केलेलं
मी लगेच बंद करतो. मी मी लाईव्ह मध्ये केलंय, मला लेखी द्या की तुम्हाला लाईव्ह करता येत नाही, मी बंद करतो.
असं नुकसान करता येत नाही शासकीय प्रॉपर्टी.
हा, मला माहिती आहे ना, माझ्यावर गुन्हा होईल, एक गुन्हा होईल माझ्यावर.
हा,
पण वेल्हे तालुक्यातल्या या सगळ्या जनतेसाठी तुम्ही काय काय नाही देताय मग?
ठीक आहे. तुम्हाला काय करायचं? तुम्हाला काय करायचं? ठीक आहे, काय करायचं? पोलिसांना बोलवून
हा, या पोलिसांना बोलून राहू दे, गुन्हा दाखल माझ्यावर.
मी बाहेर थांबा.
हा चालेल, ठीक आहे. माजुरड्या अधिकाऱ्यांचा निषेध असो. यांचं असं वक्तव्य आहे आता की तुम्ही असं आमच्याकडे यायला पाहिजे नव्हतं, तेरा दिवसात तुम्ही आमच्याकडे आले नाही. चार चार वर्ष मी अर्ज करतोय, या ठिकाणी कुठल्याही अधिकाऱ्याने याची दखल घेतली नाही. तेरा दिवस झाले, त्या बाईच्या अक्षरशः अंगावरचे दिवसभर ती डेड बॉडी पाण्यात असल्यामुळं झोळीत आणताना अक्षरशः त्या महिलेच्या अंगावरचे सालटे राहिले नव्हते. तरीही कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी पाणी पुरवठ्याचा अधिकारी नाही किंवा बांधकाम विभागाचा अधिकारी नाही. त्या महिलेची डेड बॉडी झोळीत आणण्या एवढी परिस्थिती का झाली? कारण दोन हजार सतरा साली रणजित शिवतारे उपाध्यक्ष असताना त्या रस्त्यावर निधी टाकलाय. मी वारंवार तक्रार करत आलोय. करंजकर साहेब असतील इथले, पाणी पुरवठ्याचे अधिकारी असतील ठाकूर, माझे सातत्याने यांच्यावर आरोप आहेत, यांनी ही खोटी बिलं काढून खाल्लेत. अशा परिस्थिती निर्माण झाल्याच नाही पाहिजे ना. ह्या अधिकाऱ्यांना जाब विचारत असताना प्रत्येक वेळी आम्हाला इथून हाकलून द्यायचं किंवा टाळाटाळ करायची. माझा अजून एक आरोप आहे की या ठिकाणी बरेच अधिकारी हे जातीयवादी पण आहेत. धनगर समाजाच्या एका वस्तीवर.